हॅलो गाईज, कसे आहेत तुम्ही सर्व? आशा करते की तुम्ही सर्व मजेत असाल. तर असेच मजेत राहा आणि आनंदात राहा. मैत्रिणींनो, तुम्हाला तर माहितीच आहे की आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस म्हणजे दीप अमावस्या. या दिवशी आपण आपल्या घरातले सर्व दिवे स्वच्छ करतो. दीप अमावस्या म्हणजे घरा अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारा हा सण आहे. तर आज मी तुम्हाला दीप अमावस्या स्पेशलमध्ये मोत्याचे लामण दिवा कसे बनवायचे ते शिकवणार आहे. चला तर मग बघूया मोत्याचे लामण दिवा बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागत आहे. हे बघा, इथे मी पांढरे कलरचे मोती, केशरी कलरचे मोती, चॉकलेटी मोती, नायलॉन धागा, सुई आणि धागा कट करण्यासाठी कात्री घेतलेली. तर सुरुवातीला मी सुईमध्ये धागा ओवून घेते. तर मैत्रीण म्हणजे सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे आणि शेवटी अशी चार पाच गाठ मारून घेतली आहे. आता धाग्यामध्ये आपल्याला पहिले सहा पांढरे कलरचे मोती घ्यायचे. इथे मी सहा पांढरे कलरचे मोती घेतलेले आहे आणि सर्व मोत्यांमधून आपल्याला सुई एकदा फिरवून घ्यायची आहे, म्हणजे आपला सर्कल नीट व्यवस्थित घट्ट बसेल. हे सर्व मोत्यांमधून मी सुई फिरवून घेतलेली आहे. आपला हा सहा मोत्याचा सर्कल झाला. आता धाग्यामध्ये आपल्याला पाच पांढरे कलरचे मोती घ्यायचे. पाच पांढरे कलरचे मोती घेऊन ज्या मोत्यामधून आपली सुई निघाली आहे त्या एक मोत्यामधून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे आणि परत त्याच्या जो पुढच्या जो एक मोती आहे त्या मोत्यामधून पण आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. धागा नीट व्यवस्थित घट्ट ओढून घ्यायचा. आता धाग्यामध्ये आपल्याला चार मोती घ्यायचे. चार मोती घ्यायचे आणि हा जो आपण पाचचा जे एक सर्कल केला त्या एक मोत्यामधून आणि हा खालचा जो सहाचा सर्कल केला या एक मोत्या, असे या दोन मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे आणि हा सहाचा जो सर्कल आहे त्याच्या पुढच्या एक मोत्यामधून म्हणजे असे तीन मोत्यांमधून आपली सुई बाहेर निघालेली आहे. परत इथे धाग्यामध्ये आपल्याला चार मोती घ्यायचे.
परत धाग्यामध्ये मी इथे चार मोती घेतलेले आहे आणि परत आपण हा एक मोती आणि हा असे या दोन मोत्यांमधून आणि पुढच्या एक ती एक पांढरा असे तीन मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची. तर अशी जे चार चार मोती घेऊन ही स्टेप मी अजून इथे दोन वेळा केली. पहिले आपण सहाचा सर्कल केला, नंतर पाचचा केला, नंतर चार चार मोतीचे घेता. तर परत आता मी चार चार मोती घेऊन ही स्टेप दोन वेळा पूर्ण करून घेते. आपण सहाचा जो सर्कल केला होता त्याच्या एक शेवटच्या मोतीमधून आणि हे पाचचा जो पहिला सर्कल केला त्याच्या एक मोतीमधून, म्हणजे असे दोन मोत्यांमधून मी पहिले सुई बाहेर काढलेली आहे. नंतर धाग्यामध्ये पहिले आपण चार चार मोती घेत होतो, आता तीनच मोती घ्यायचे. आणि हा जो जो पाचवा सर्कल आहे त्याच्या एक मोत्यामधून आणि हा जो सहाचा सर्कल केला त्याच्या एक मोत्यामधून आणि पहिला जो केला होता त्या एक मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची. तर असे आपला हा सहाचा षटकोन झालेला आहे. आणि आता आपल्याला सुई ह्या वरच्या टोकवर सुई बाहेर काढायची वरच्या टोकमधून. आणि इथे टोक आहे तर इथे आपल्याला परत धाग्यामध्ये पाच मोती घ्यायचे. हे षटकोन आपण पांढऱ्या कलरच्या मोतीमधूनच करणार आहोत, म्हणून इथे मी पांढरे मोती घेते. आणि हा एक मोती आणि पुढच्या या दोन मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. इथे परत आपल्याला मोठा सर्कल मोठा षटकोन बनवायचा आहे. तर जिथे आपले तीन मोती आले तिथे आपल्याला तीन मोती घ्यायचे आणि जिथे टोक आला आता तर इथे आपल्याला चार मोती घ्यायचे. हे बघा, इथे आता आपण मध्ये दोन मोती घेतले आणि धाग्यामध्ये आपण नवीन तीन मोती घेतले. आणि हा पहिला जो सर्कल केला त्याच्या एक मोत्यांमधून आणि इकडचे दोन मोती असे तीन मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. आणि परत इथे आपल्याला टोक आलेला आहे तर पहिले त्या एक मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. आणि इथे आपल्याला धाग्यामध्ये आता चार मोती घ्यायचे. परत धाग्यामध्ये आता आपल्याला चार मोती घ्यायचे आणि हा एक मोती आणि हा एक अशा या दोन मोत्यांमधून सुई बाहेर काढायची. इथे खालच्या आता परत आपल्याला दोन मोत्यांमधून सुई बाहेर काढायची. तर इथे परत आपल्याला तीन मोती घ्यायचे, नंतर चार, एकदा तीन मोती घ्यायचे. आपण दोन मोतींमधून सुई बाहेर काढली तेव्हा तीन मोती घ्यायचे आणि एक मोत्यांमधून सुई बाहेर काढली तेव्हा चार मोती घ्यायचे. तर अशा रीते मी हे षटकोन पूर्ण करून घेते.
तर मैत्रिणींनो, अशा रीते आपला हा षटकोन पूर्ण झालेला आहे. तर असे आपल्याला असे इथे दोन षटकोन बनवायचे. मैत्रिणी, मी तुम्हाला सोप्या पद्धतीने हे लामण दिवा कसं बनवायचे ते शिकवते, म्हणून मी एक स्टेप बाय स्टेप घेते. तर आता आपल्याला पहिले याला असं जॉईन करायचं, पण पहिले जॉईन न करता आपण हे जे खालच्या षटकोन आहे त्याला स्टँड बनवायचे आहे. तर त्याच्यासाठी हे जे मधला जो श-, गोल आहे सहा मोत्याचा आपण पहिले केला, पहिले त्या एक मोत्यामधून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे आणि धाग्यामध्ये आपल्याला पाच मोती घ्यायचे. आपण पहिले आता खालचा बेस बनवतोय. धाग्यामध्ये मी पाच मोती घेतले आणि ज्या मोत्यामधून सुई निघाली त्या एक मोत्यामधून आपल्याला सुई बाहेर काढायची अशा रीते. परत पुढच्या एक मोत खालचा जो मोती आहे त्या एक मोत्यामधून आपल्याला सुई बाहेर काढायची. धागा इथे नीट व्यवस्थित घट्ट ओढून घ्यायचा. आता इथे आपल्याकडे असे तीन मोती आहे, हे दोन आणि खालचा एक तीन. तर धाग्यामध्ये आता आपल्याला तीनच मोती घ्यायचे. पहिले पाच मोती घेतले, नंतर आता तीन मोती घ्यायचे आणि या तीन मोती घेऊन हे जे दोन मोती आहे त्या एक दोन मोत्यांमधून आणि हा एक खालचा एक, असे तीन मोत्यांमधून सुई बाहेर काढायची. परत पुढच्या पांढऱ्या मोत्यामधून आपल्याला सुई बाहेर काढायची. धागा इथे नीट व्यवस्थित घट्ट ओढून घ्यायचे. परत धाग्यामध्ये आपल्याला इथे तीन मोती घ्यायचे. तर ही स्टेप मी अजून तीन वेळा इथे रिपीट करून घेते. तर मैत्रिणी, इथे मी पाच मोत्यांमधून सुई हे असे राऊंड केले आणि सहावा मोती आहे त्या मोतीमधून सुई बाहेर काढलेली आणि जे पहिला राऊंड केला तर त्याचे दोन मोत्यांमधून सुई काढलेली. तर इथे आपल्याजवळ आता इथे पाच मोती आहे, इकडचे दोन, इकडचे दोन आणि खालचा एक, असे पाच मोती आहेत. आता धाग्यामध्ये आपल्याला एकच मोती घ्यायचे आहे आणि इकड इकडच्या दोन मोत्यांमधून मी पहिले सुई बाहेर काढली होती, आता हे इकडच्या मोत्यांमधून खालच्या दिशेने सुई बाहेर काढते. परत जो आपला सहाचा राऊंड होता त्याच्या एक मोत्यांमधून पण सुई बाहेर काढून घेते आणि परत या दोन मोत्यांमधून सुई वरच्या दिशेने बाहेर काढून घेते. शेवटी आपल्याला एकच मोती घ्यायचा आहे. तर इथे आपला असा सहा मोत्याचा राऊंड झाला. बघा, एक दोन तीन चार पाच सहा. तर एक मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची आणि इथे परत धाग्यामध्ये आपल्याला पाच मोती घ्यायचे.
धाग्यामध्ये आपण पाच मोती घेतले आणि या एक मोत्यांमधून आणि त्याच्या पुढच्या एक मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची. अशा परत आता धाग्यामध्ये इथे आपल्या जवळ एक आणि दोन मोती आहे, तो धाग्यामध्ये आपल्याला चार मोती घ्यायचे. पहिले पाच मोती घेतले, नंतर चार मोती घ्यायचे. तर इथे पण आपला एक असा षटकोन बनेल, ते आपला खालचा स्टँड बनेल. चार मोती घेऊन हा एक आणि हा एक असे या दोन मोत्यांमधून आणि पुढच्या एक मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची. धागा नीट व्यवस्थित घट्ट ओढून घ्यायचं. परत पुढच्या पांढऱ्या मोत्यांमधून सुई बाहेर काढायची आणि परत धाग्यामध्ये आपल्याला इथे चार पांढरे मोती घ्यायचे आणि या दोन मोत्यांमधून आपल्याला सुई पहिले बाहेर काढायची. परत पुढच्या एक पांढऱ्या मोत्यामधून पण सुई बाहेर काढायची. जसं आपण पहिले छोटं षटकोन केलं होतं, तर इथे पण एक छोटं षटकोन तयार होईल, म्हणजे ते आपला स्टँड असा खाली ठेवण्यासाठी तयार होईल. परत धाग्यामध्ये आपल्याला चार मोती घ्यायचे, परत या दोन मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची आणि शेवटी आपल्याला हा पहिले सहाचा एक सर्कलचा मोती आणि इकडचा एक असे या दोन मोत्यांमधून सुई बाहेर काढायचे. इथे आपले तीन मोती आहे आणि इथे आपल्याला तीनच मोती घ्यायचे. असे या तीन मोती घेऊन इथे आपला हा षटकोन पूर्ण होईल. आणि इथे मग शेवटी मी अशी गाठ मारून घेते. तर मैत्रिणींनो, अशा हे आपला खालचा बेस तयार झालेला आहे. आता हा जो, जो दुसरा षटकोन आहे, आपण जशी इथे एकदा ही स्टेप केली तर ही स्टेप आपल्याला इथे मधोमधी दोन वेळाच करायची आहे. नंतर आपल्याला हे जॉईन करायचे आहे. पण आपण जॉईन केला आणि नंतर हे केला तर आपल्याला खूप त्रास होतो, म्हणून मी तुम्हाला सोप्या पद्धतीने शिकवायचं आहे, म्हणून मी पहिले हे मधला बेस पहिले तयार करून घेते. तर ते कसं करायचं आहे ते मी तुम्हाला दाखवत आहे.
तर इथे पण आपल्याला तसंच करायचं. हे मधला जो सर्कल आहे त्या मोत्यांमधून आपल्याला सुई पहिले बाहेर काढायची आणि इथे आपल्याला आता पाच मोती घ्यायचे आहे. तर पहिले दोन पांढरे, एक केशरी आणि दोन पांढरे असे पाच मोती घ्यायचे. दोन पांढरे, एक केशरी आणि दोन पांढरे असे पाच मोती घ्यायचे आणि या मोत्यांमधून सुई बाहेर काढायची. परत आपल्याला या एक मोत्यांमधून सुई बाहेर काढायची. जशी स्टेप आपण इथे एकदा केली तर ही स्टेप आपल्याला दोनदा करायची आहे. इथे थोडासा आपला डिझाईन होईल म्हणून मी इथे पहिले केशरी कलरचे मोती घेतले. तर इथे मी दोन वेळा ही स्टेप करून घेते. तर मैत्रिणींनो, जशी आपले आपण इथे एक स्टेप करून इथे षटकोन केलं होतं तर इथे आपण ही स्टेप दोन वेळाच केलेली आहे. आणि इथे परत आपल्याला जेव्हा हा छोटा जो षटकोन आहे ते इथे परत आपल्याला बनवायचे आहे आणि त्या षटकोनच्या वरती पण या षटकोन आहे इथे आपण षटकोन करणार आहोत. या षटकोनच्या वरती पण आपल्याला परत ही स्टेप दोन वेळाच करायची आहे. आता ते मी करून घेते, मग नंतर तुम्हाला दाखवते. तर मैत्रिणींनो, हे बघा, आपण असं इथे असं स्टँड केलं होतं. इथे मी ही स्टेप दोन वेळा करून इथे परत आपण एक षटकोन बनवला आणि त्याच्यावरती पण ही स्टेप आपण दोन वेळाच केली. आपण जर षटकोन हे वेगळा बनवू शकतो पण इथे जॉईन करायला आपल्याला खूप त्रास होतो, म्हणून मी पहिले मधला बेस तयार केला आहे आणि नंतर हे वरचा पण मधला बेस तयार केला आहे, जेणेकरून आपल्याला करायला एकदम खूप सोपं जातं. आता आपल्याला हे खालचा षटकोन आणि हे षटकोन हे दोघी षटकोन आपल्याला जॉईन करायचे आहे आणि नंतर आपल्याला इथे लामण दिव्याची ज्योत तयार करायची. तर पहिले आपण हे दोन षटकोन इथे जॉईन करून घ्यायचे. मी तर आता मी या षटकोनचा हा एक टोक आणि हा एक टोक अशा या दोन टोकाला मी जॉईन करून घेते. तर त्याच्यासाठी इथे आपल्याला पहिले मी खालचा जो षटकोन आहे मोठा त्या षटकोनाच्या एक मोत्यांमधून मी सुई बाहेर काढते आणि धाग्यामध्ये एक चॉकलेटी कलरचा मोती घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे कलर घेऊ शकता. जर तुमच्याकडे क्रिस्टल मोती असेल ते पण तुम्ही घेऊ शकता. आणि हा वरचा जो मोठा षटकोन आहे त्या मोत्यांवर त्याच्या एक मोत्यांमधून सुई बाहेर काढायची. परत धाग्यामध्ये आपल्याला एक चॉकलेटी कलरचा मोती घ्यायचा आहे. तर इथे जे टोक आहे इथे आपला चारचा चौकोन बनेल आणि नंतर आपल्याला दोन दोन मोती घेऊन खालचे हे जो दोन षटकोनचे दोन मोत्यांमधून पहिले सुई बाहेर काढायची. टोकच्या असेल तर आपल्याला एकच मोती घ्यायचे, तिथे आपला चारचा सर्कल बनेल आणि इथे आपला सहाचा सर्कल बनेल. तर अशा हे रीती मी हे पूर्ण जे दोन षटकोन आहे ते जॉईन करून घेते.
ही अगदी सोपी पद्धतीने मी तुम्हाला शिकवलं आहे. तुम्ही माझ्या पूर्ण व्हिडिओ बघेल तर तेव्हा तुम्हाला हे समजेल. हे खालच्या दोन मोत्यांमधून सुई बाहेर आणि टोकाला तेव्हा एकच मोतीमधून घ्यायचे. इथे तुमच्याकडे क्रिस्टल मोती पण तुम्ही वापरू शकता. परत हा एक टोक आहे, तिथे एक मोती. धागा नीट व्यवस्थित घट्ट ओढून घ्यायचा आहे तुम्हाला. तर इकडची एक साईड मी तयार अशी मोती घेऊन जॉईन केली आहे. ही पाच साईड पण मी जॉईन करून घेते. तर मैत्रिणी, अशा रीते हे आपण हे दोन षटकोन जॉईन केले आहे. आणि आता आपल्याला या वरच्या षटकोन आणि हा जो मोठा षटकोन आहे तिथे आपल्याला ज्योत बनवायची आहे. तर इथे मी पहिले या टोकावर टोकावरून सुई बाहेर काढून घेते आणि आता धाग्यामध्ये आपल्याला जिथे टोक आहे म्हणून इथे आपल्याला एक पाचचा सर्कल करायचा आहे. तर त्याच्यासाठी मी इथे चार मोती घेते, चार पांढरे कलरचे मोती घ्यायचे आणि या एक टोकच्या मोती आहे त्या एक मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची आणि परत इथे आपल्याला आता या दोन मोत्यांमधून सुई बाहेर काढायची आहे आणि धाग्यामध्ये इथे आपल्याला तीन मोती घ्यायचे, म्हणजे इथे आपला सहाचा सर्कल बनेल. जेव्हा टोक येतो तेव्हा पाचचा सर्कल बनेल आणि जेव्हा आपण खाली दोन मोतीमधून पहिले सुई बाहेर काढतो तेव्हा सहाचा सर्कल बनेल.
हे बघा, इथे आता टोक आला आहे, तर इथे पण आपल्याला आता ना दोन मोती आहे. तर आता आपल्याला इथे तीन तीनच मोती घ्यायचे. पहिले आपण चार मोती घेतले, नंतर तीन घेतले आणि आता परत आपण इथे तीन मोती घेतो आणि या एक मोत्यांमधून आणि या दोन मोत्यांमधून पहिले सुई बाहेर काढायची आणि परत खालचे दोन मोत्यांमधून सुई बाहेर काढायची. अशा परत धाग्यामध्ये आपल्याला तीन मोती घ्यायची आणि परत या दोन मोत्यांमधून हे आणि हा या टोकच्या मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची. तर पहिले मी हे पूर्ण राऊंड पूर्ण करून घेते. जिथे टोक आला तिथे पण आपल्याला आता तीनच मोती घ्यायची आणि इथे पहिले दोन मोत्यांमधून आपण सुई काढली तिथे पण तीन, म्हणजे एक आपला पाचचा राऊंड बनेल. हे बघा, एक पाचचा राऊंड आहे आपला, एक सहाचा, एक पाचचा, सहाचा. इथे आपल्याला ही स्टेप अशी पूर्ण करून घ्यायची आणि खाली पण आपल्याला पहिले इथे चार मोती घेऊन पाचचा राऊंड करायचा, नंतर दोन वेळेस इथे ती दोन दोन मोत्यांमधून सुई बाहेर काढायची आहे आणि इथे सहाचा राऊंड म्हणजे एक पाचचा, दोन सहाचे, परत एक पाचचा. तर अशी खालची स्टेप पण ही मी पूर्ण करून घेते. तर मैत्रिणी, अशा इथे वरती पाचच्या आणि सहाच्या राऊंड आणि खाली पाचच्या आणि एक सहाच्या राऊंड अशी हे आपली लाईन तयार झाली आहे. आता इथे आपल्याला ज्योत करायची आहे. तर इथून मी हे पाचचे जे मोती आहे इथे वरती दोन मोती दिसते, त्याच्या एक मोत्यांमधून मी सुई बाहेर काढली आणि इथे आपल्याला ज्योत बनवायला आता धाग्यात एक पांढरा मोती आणि दोन ऑरेंज कलरचे मोती घ्यायचे, एक पांढरा आणि दोन ऑरेंज मोती घ्यायचे आणि या वरचा एक पांढरा मोती सोडून द्यायचे आणि खालच्या या दोन मोत्यांमधून आणि हा जो पाचचा जो सर्कल आहे त्याच्या एक मोत्यांमधून आणि सहाच्या एक सर्कल सहाच्या सर्कल आहे त्याच्या एक मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची. अशा रीती म्हणजे ज्योत तयार आहे. परत आपल्याला धाग्यामध्ये एक पांढरा, परत धाग्यामध्ये एक पांढरा आणि दोन ऑरेंज कलरचे मोती घ्यायचे आणि परत ह्या एक मोती सोडून द्यायचे आहे आणि या दोन मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे आणि ह्या सहाचा जो सर्कल आहे त्या मोत्यांमधून आणि ह्या परत सहाचा जो सर्कल आहे त्याच्या एक मोत्यांमधून सुई बाहेर काढायची आहे. तर अशा रीती आपल्याला इथे खाली आणि वरती अशी ज्योत तयार करून घ्यायची आहे. तर ते मी इथे करून घेते.
तर मैत्रिणींनो, अशा रीते आपला हा लामण दिवा तयार झाला आहे. पण आपण ला लामण दिवा असा लटकता ठेवतो, असं त्याला टांगतात. तर त्याच्यासाठी इथे आपल्याला हे दोरी बनवायची आहे. तर हे दोरी कशी बनवायची ते मी इथे तुम्हाला दाखवत आहे. तर इथे जे पहिले आपण सहा केशरी कलरचे मोती आहे तर त्याच्या एक मोत्यांमधून आपल्याला पहिले सुई बाहेर काढून घ्यायची आणि आता धाग्यामध्ये आपल्याला पाच पांढरे मोती घ्यायचे. पाच पांढरे मोती, एक चॉकलेटी कलरचा मोती आणि परत पाच पांढरे मोती, असे अकरा मोती घ्यायचे. आणि आपण ज्या मोत्यामधून आपली सुई बाहेर आहे त्याच्या समोरचा जो मोती आहे, म्हणजे हे दोन मोती सोडून हा जो तिसरा मोती आहे त्या मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची. आणि परत आपल्याला ह्याच पाच मोत्यांमधून सुई बाहेर काढायची. पहिले आपण अकरा मोती घेतले, पाच पांढरे, एक चॉकलेटी आणि पाच पांढरे, असे अकरा मोती घेऊन इकडच्या एक केशरी मोतीमधून आपल्याला सुई बाहेर निघाली. परत आपल्याला ते अशी गोल फिरवून या चॉकलेटी मोतीमधून आणायचे. परत आपल्याला धाग्यामध्ये परत अकरा मोती घ्यायचे, पाच पांढरे, एक चॉकलेटी कलरचा मोती आणि परत पाच पांढरे. हे अकरा मोती घेऊन आता आपल्याला परत हे चॉकलेटी मोती त्या एक मोत्यांमधून आणि परत पाच पांढरे आणि एक चॉकलेटी मोती या चॉकलेटी मोतीपर्यंत सुई बाहेर काढायची. तर अशी तुम्हाला जितकी लांब दोरी पाहिजे तितकी ती दोरी आपल्याला लांब करायची आहे. तर आता ते मी करून घेते. तर मैत्रिणींनो, अशा रीते आपले मोत्याचे लामण दिवे तयार झाले आहे. तर तुम्हाला हे मोत्याचे लामण दिवे कसे वाटले ते मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि तुम्हाला पण हे मोत्याचे लामण दिवे आवडले असेल तर तुम्ही पण नक्की करून बघा. तर माझा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.